सरदार पाटील बाळ निकम पदयात्रेत सहभागी, तम्मनगौडा रविपाटील यांना दिल्या शुभेच्छा. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी काढलेल्या जनकल्याण संवाद पदयात्रेत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, युवा नेते युवराज निकम यांनी सहभाग घेऊन शुभेच्छा दिल्या. जत तालुक्यामध्ये नवक्रांतीची बीजे रोवणाऱ्या ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. काल बेळूर येथे माजी केंद्रीय मंत्री बसनगौडा पाटील यत्नाळ यांच्या सभेनं रेकॉर्ड ब्रेक गर्दी केलेली आहे. बेळूर मुक्कामानंतर ही जनकल्याण संवाद पदयात्रा जतकडे मार्गस्थ झाली आहे. बेळूर ते येलदरी या दरम्यान या पदयात्रेत माजी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील, विक्रम फाउंडेशनचे माजी अध्यक्ष युवा नेते युवराज निकम, सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक मकरंदभाऊ कुलकर्णी सहभागी झाले होते. तम्मनगौडा रविपाटील यांच्या जनकल्याण पदयात्रेला शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व पदयात्रींसोबत काही अंतर चालले. जनकल्याण संवाद या पदयात्रा 160 किलोमीटरचा प्रवास करत आज शनिवारी जत शहरात दाखल होत आहे. पहिल्या टप्प्याची सांगता जत शहरात होत आहे. जागोजागी पदयात्रेचे प्रचंड स्वागत होत आहे. महिला भगिनी औक्षण करून तम्मनगौडा रविपाटील यांना राखी बांधून स्वागत करीत आहे. आणि या पार्श्वभूमीवर जत तालुक्यातील नेते, प्रतिष्ठित व्यक्ती पदयात्रेत सहभागी होत आहेत, शुभेच्छा देत आहेत. यावेळी बसवराज पाटील, हनुमंत गडदे, निवृत्ती शिंदे सरकार, सुनील पोद्दार उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Jat.